मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की दादाचं जे आमरण उपोषण आहे त्याच्यासाठी ज्यांनी ज्या आरक्षणासाठी मागण्या केल्या त्या लवकरात लवकर त्यांनी त्याच्या प्रश्नाचे उत्तर द्यावे आणि त्यानंतरच दादा आरक्षण हे उपोषण मागं घेतील. दादा आमच्याच कुटुंबाचा भाग नाहीये तर ते आज पूर्ण महाराष्ट्राचा भाग आहे.
संतोष देशमुख यांच्या कन्येनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हे आर्जव केलंय. जालन्यातल्या अंतरवाली सराटीत वैभवी देशमुख हिनं ही मागणी केली. बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात कठोर कारवाईच्या मागणीसाठी manoj jarange patil यांनी लढा दिलाय. तर याच मनोज जरांगेंच्या भेटीसाठी देशमुख कुटुंबीय अंतरवाली सराटीत आलेत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषण करणाऱ्या जरांगेंनी देशमुख कुटुंबाच्या आग्रहामुळे दोन घोट पाणी घेतल्याचं पाहायला मिळालं. या भेटीवेळी नेमकं काय घडलं पाहूया या व्हिडिओतून. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil यांचं उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख हे जरांगेंच्या सामूहिक उपोषणात आज सहभागी झाले. तर संतोष देशमुख यांचे इतर कुटुंबीयही जरांगेंना पाठिंबा देण्यासाठी जालन्यात आले. यात संतोष देशमुख यांच्या आई, पत्नी, मुलगी वैभवी आणि मुलगा विराज हे देखील उपोषणस्थळी आल्याचं दिसून आलं. या सर्व देशमुख कुटुंबियांनी जरांगे यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. मागण्या मान्य होत नाहीत तोवर जरांगे पाटील उपोषण करण्यावर ठाम आहेत. पण आज त्यांची तब्येत आणखी खालावल्याचं पाहायला मिळालं. तरीही ते उपोषण मागे घ्यायला तयार नाहीत. पण संतोष देशमुख यांच्या आईनं मनधरणी केल्यानं जरांगेंनी पाण्याचा एक घोट घेतल्याचं वैभवी देशमुख हिनं सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी मागण्या पूर्ण कराव्यात असं वैभवी हिनं मागणी केली आहे.
दादा त्यांची म्हणजे तब्येत आज खूप खालावली आहे. त्यांना बोलता सुद्धा येत नाहीये. आज आम्ही त्यांच्याकडे विनंती केली, ज्यावेळेस माझी आजी म्हणली मी इथून जाणार नाहीये, तुम्ही दोन घोट पाणी घ्या, त्यावेळेस त्यांनी कुठे एक घोट पाणी घेतले. पण ते आता सुद्धा सलाईनसाठी नाही म्हणतात. पण काय करायचं, जर आरक्षण भेटलं, जर आज ते लाख मेले तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज आम्ही दादाला काही होऊ नाही देणार. फक्त मुख्यमंत्र्यांकडे एकच मागणी आहे की दादाच्या ज्या मागण्या आहेत त्या तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा, आम्हाला लवकरात लवकर आरक्षण मिळवून द्या, कारण की दादाची तब्येत खूप बिघडत जाते.
दरम्यान जरांगे यांनी उपचार घ्यावेत अशीही विनंती केली गेली. मात्र जरांगे यांनी उपचार घेण्यास नकार दिलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला तर या निर्णयाचं देशमुख कुटुंब स्वागतच करेल असं धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. जरांगे पाटलांच्या मागण्यांबाबत सरकारनं विचार करावा अशी मागणीही धनंजय देशमुख यांनी यावेळी केली. आता तरी सरकार या उपोषण आंदोलनाची दखल घेणार का हे पाहावं लागेल. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा लढा आणि दुसरीकडे जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षणासाठीचा लढा सुरू आहे. पण जालन्यातल्या अंतरवाली सराटीत हे दोन्ही आंदोलक एकमेकांना साथ देणारं चित्र पाहायला मिळालं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.